नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Krushi shiksha YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच तूर अरहर वाणांबद्दल, जे दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामात तुमच्या शेतीला बंपर उत्पादन आणि जास्त नफा मिळवून देऊ शकतात. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ही माहिती खूप खास आहे. तर चला सुरू करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर किंवा अरहर हे महाराष्ट्रातील एक प्रमुख डाळीचं पीक आहे, ज्याला लाल सोनं असंही म्हणतात. यात बावीस ते चोवीस टक्के प्रथिनं असतात, ज्यामुळे याला बाजारात मोठी मागणी आहे. महाराष्ट्रात सुमारे तेरा लाख हेक्टरवर तूर लागवड होते आणि विदर्भात याची लागवड सर्वात जास्त आहे. पण यशस्वी शेतीसाठी रोगप्रतिकारक आणि जास्त उत्पादन देणारे वाण निवडणं गरजेचं आहे. चला पाहूया कोणते आहेत हे टॉप वाण. दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामासाठी महाराष्ट्रात शिफारस केलेले टॉप पाच तूर वाण पाहूया. वैशिष्ट्य, हे वाण एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवसांत पक्व होतं, मध्यम कालावधीचं आहे. खासियत, फ्युजारियम विल्ट आणि स्टेरिलिटी मोजेक रोगाला प्रतिकारक. योग्यता, विदर्भातील अकोला, अमरावती आणि वाशिमसारख्या भागांसाठी उत्तम. उत्पादन हेक्टरी अठरा ते वीस क्विंटल, चांगल्या व्यवस्थापनासह. टिप, मध्यम लाल दाण्यांमुळे बाजारात चांगली किंमत मिळते. सत्याऐंशी हजार एकशे एकोणीस आशा. वैशिष्ट्य, एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसांत तयार, मध्यम कालावधीचं वाण. खासियत, विल्ट आणि स्टेरिलिटी मोजेक रोगांना मजबूत प्रतिकार, डाळीची चांगली गुणवत्ता. योग्यता, मराठवाड्यातील लातूर, परभणी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी लोकप्रिय. उत्पादन हेक्टरी अठरा ते बावीस क्विंटल. टिप, हे वाण अजूनही मोठ्या क्षेत्रावर लागवड केलं जातं कारण याची डाळीला मागणी आहे. वैशिष्ट्य, एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसांत पक्व होणारं नवीन वाण. खासियत, फ्युजारियम विल्ट आणि स्टेरिलिटी मोजेक रोगांना उच्च प्रतिकार. योग्यता, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातच्या मध्यवर्ती भागासाठी शिफारस. उत्पादन हेक्टरी वीस ते चोवीस क्विंटल. टिप, हे वाण कमी पाण्यातही चांगलं उत्पादन देतं. दोन हजार सातशे चाळीस मॅननेम कोंडाकंडी. वैशिष्ट्य, हे हायब्रिड वाण एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसांत तयार होतं. तीन पूर्णांक पाच टन प्रति हेक्टर क्षमता. खासियत, विल्ट आणि स्टेरिलिटी मोजेक रोगांना प्रतिकारक, डाळीची उच्च गुणवत्ता. योग्यता.
विदर्भातील खोल काळ्या जमिनीसाठी उत्तम. उदा नागपूर, वर्धा. उत्पादन हेक्टरी पंचवीस ते पस्तीस क्विंटल, चाळीस टक्के जास्त उत्पादन. टिप: सरकारकडून सबसिडीवर बियाणं उपलब्ध आहे. मारुती आठ हजार आठशे त्रेसष्ट. वैशिष्ट्य एकशे पन्नास ते एकशे साठ दिवसांत तयार, मध्यम कालावधीचं वाण. खासियत फ्युजॅरियम विल्ट रोगाला पहिलं प्रतिकारक वाण, स्थिर उत्पादन. योग्यता मराठवाडा आणि विदर्भातील दुष्काळी भागांसाठी उपयुक्त. उत्पादन हेक्टरी अठरा ते बावीस क्विंटल. टिप गेल्या तीस वर्षां हेक्टरी अठरा ते बावीस क्विंटल. टिप गेल्या तीस वर्षांपासून शेतकऱ्यांची पसंती, विशेषतः गुलबर्गा आणि अकोला भागात. शेतकरी मित्रांनो, तूर शेती यशस्वी करण्यासाठी काही खास टिप्स. जमीन निवड: मध्यम ते भारी, पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडा. तारा आणि दोन हजार सातशे चाळीस काळ्या जमिनीत चांगले आहेत. पेरणी वेळ जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पेरणी करा. आंतरपीक तूर सोबत ज्वारी, बाजरी किंवा सोयाबीन घ्या, ज्यामुळे